बाब मला माझे घर जी योजना जी सरकारन हडल्या गोल गरिबांसाठी ती कोणाचा म्हणजे अजून गोय सगळेच गोयकार जात सध्या ते आता कसे म्हणजे योजना सगळीकडे पावतली का आणि व्यवस्थित गोयकारांना गोयच्या इतिहासात भाऊसाहेब बांदोडकर जाऊन गेला त्याच्या उप कुळ कायदो आमच्या रवी नायक स्वर्गीय रवी नायक यांच्यानीला आणि जो ऐतिहासिक निर्णय -खर हो जो घेतलेला हा आमच्या माननीय प्रमोद सावंत माननीय मुख्यमंत्री यांच्यानी तो खरोखर एकदम बरो आहा आणि त्यांच्यानी आता खूपशा भाषणांना नमूद केले की हो जो फायदो तो जनसामान्य सगळ्यांना जातो प्रत्येकचे घर जवळजवळ साठ सत्तर वर्सां ऐंशी पासून ज्यांचे घर असलेले त्यांच्या घरा त्यांच्या नेहमी मनात खूपशी काळजी असलेली आपले घर आपल्या फाटल्यान कोणाचे कोण झगडी करता कोण केस घालता हे सगळे प्रकार बंद सुखान जगपचे एक स्वप्न आमच्या मुख्यमंत्र्यान ह्यांना दिले हा बी जे पीचं एक करतो आणि एक समाजसेवक गेल्या पस्तीस वर्षांपासून हा प्रयत्नरत आहात जिल्हा पंचायत पद बुसले दोन वेळा सरपंच खूपशी पदं बुसली आणि तेतुरसून अशा प्रकारचं निर्णय आमचं मुख्यमंत्री घेता आमक खरं अभिमान आहात आमच्या पक्षाचं असं मुख्यमंत्री एक तडफदार असं नेतो आमच्या सगळ्या सापडलेलो आहात आणि त्याचा फायदो आमच्या लोकांनी सगळ्यांनी घेऊ गोयच्या जनतेन घेऊचं संबंध सगळीकडे उत्कृष्ट पद्धत आहात आणि ते तुम्ही पळया सगळीकडे लोकांक विश्वास जो की आपले घर आपल्या नावावर जातले त्या सगळ्यांनी प्रतिसाद घेऊ आणि मुख्यमंत्र्याक बरी आम्ही बरे त्या प्रेम ते बरी आयुष्य लाभचे आणि गोयची सेवा त्यांच्यानी अशीच करीत राहते अशा प्रकारची आणखीन आणखी डिसिजनां त्यांच्यानी घेऊ आणि आमच्या पर्याय आमच्या गोय सरकारचं आणि पर्याय आमचो भारतात त्यांचे नाव जातले असं मुख्यमंत्री जाल्लो जात असे हा नमूदपणे